तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमचा मेंदू तुमच्या स्वप्नां आणि वास्तव यांच्यातला सर्वात मोठा पूल आहे? आणि त्याच मेंदूमुळे कित्येक लोक त्यांच्या जीवनात कधीही त्यांच्या लक्ष्यापर्यंत पोचू शकत नाहीत. ते स्वप्न पाहतात, योजना करतात, मोटिवेट होतात, पण नंतर काहीतरी असे घडते की सर्व काही थांबते. का? काय कमी राहते? सफलता फक्त मेहनतीने मिळत नाही, तर तिची सुरुवात आपल्या विचारांपासून होते. आपल्या विचारसरणी, माइंडसेट आणि विश्वास प्रणाली ठरवते की आपण किती उंची गाठू शकतो किंवा कधी हार मानू. दोन लोक एकसारख्या परिस्थितीतून जातात, पण एक पुढे जातो आणि दुसरा त्याच ठिकाणी अडकतो, कारण दुसऱ्या व्यक्तीचा माइंडसेट त्याला सतत मागे खेचतो. भीती, शंका, प्रोक्रॅस्टिनेशन आणि अपयशाची भीती. पण उपाय आहे का? होय, नक्कीच. फक्त आपल्याला आपल्या विचार करण्याच्या पद्धतीत बदल करावा लागेल. कारण जग फक्त सर्वात ताकदवान आणि हुशार लोकांचे नाही, तर त्या लोकांचे आहे जे त्यांच्या विचारांना नियंत्रित करू शकतात आणि भीतीवर मात करून कृती करण्याची हिंमत ठेवतात. माइंडसेट बदलणे सोपे नाही. ही एक खोल प्रक्रिया आहे, ज्यामध्ये आपल्याला आपल्या जुन्या विचारसरणीला तोडून नवीन माइंडसेट स्वीकारावा लागतो आणि याच प्रक्रियेत मदत करते मास्टर योर माइंडसेट. चला तर मग या पुस्तकातील सर्वात महत्त्वाचे शक्तिशाली संकल्पना शिकूया. ती रहस्ये जी केवळ मोटिवेशन नाही, तर कायमस्वरूपी बदल देतील. सफल लोक त्यांच्या माइंडसेटवर आधी काम करतात. त्यांनी प्रत्येक भीती, शंका आणि नकारात्मक विचार दूर केला आणि स्वतःला त्या व्यक्तीमध्ये रूपांतरित केले जे ते बनू इच्छित होते.
आपण हे करू शकतो का? होय, शक्य आहे. आपला मेंदू एक चुंबकासारखा आहे. जे विचार सतत येतात ते हळूहळू आपल्या वास्तवाचे रूप घेतात. आपण स्वतःला सतत मी कमजोर आहे किंवा हे मी करू शकत नाही असे सांगत राहिलो तर हे सत्य बनते. पण जर आपण सक्षम आहे, मी करू शकतो, मी यशस्वी होऊ शकतो असे विचार सुरू केले तर आपल्या जीवनात बदल सुरू होतो. पॉझिटिव्ह थिंकिंग करून काहीही बदलत नाही. विचारावर विश्वास असले आणि त्यानुसार कृती करणे आवश्यक आहे. विचारांचे महत्त्व यामुळे आहे की ते आपल्या भावनांमध्ये रूपांतर होतात, नंतर विश्वास होतो, मग कृती आणि अखेर आपले वास्तविक जीवन बदलते. सर्व महान लीडर्स, उद्योजक आणि यशस्वी लोकांनी याच प्रक्रियेतून स्वतःला बदललंय. त्यांनी आपल्या माइंडसेटवर काम केलंय, प्रत्येक भीती, संदेह दूर केला आणि जे व्हायला हवे होते ते झाले. आपल्या जीवनातील प्रत्येक निर्णय, प्रत्येक घटना, प्रत्येक उपलब्धीची मुळे एका विचारात आहेत. विचार हळूहळू भावना, मग विश्वास, मग कृती आणि शेवटी वास्तव बनतो.
हवाई जहाजाचा विचार पहिल्यांदा केल्यावर इतरांनी हसले, पण त्याने त्याचे विचार वास्तवात रूपांतरित केले. थॉमस एडिसनने प्रकाश शोधण्याची कल्पना केली, विश्वास ठेवला, काम केले आणि यश मिळवले. आपल्या कल्पनाशक्तीला कमी समजून किंवा थांबवून का ठेवतो? जे आपण कल्पना करू शकतो ते आपण तयारही करू शकतो. पण फक्त कल्पना करणे पुरेसे नाही, त्यावर काम करणे आवश्यक आहे. कल्पना आपल्याला मार्ग दाखवते, पण त्या मार्गावर चालण्याचा निर्णय आपल्याला स्वतः घ्यावा लागतो. किती वेळा आपण काहीतरी मोठे करण्याची योजना करतो, मोटिवेट होतो, पण सुरू करताना थांबतो. भीती, योग्य वेळ नाही, तयारी करावी किंवा उद्या करेन असे म्हणणे ही सामान्य माणसाची समस्या आहे. पण वास्तविक ब्रेकथ्रू नेहमी त्या गोष्टीतून येतो जी आपल्याला सर्वात जास्त घाबरवते. संपूर्ण यशासाठी फक्त मोटिवेशन पुरेसे नाही, आपल्याला शिस्त आणि कृतीची गरज आहे. पहिले पाऊल उचलावे लागते. योग्य वेळ कधी येईल असे वाटणे निरर्थक आहे. सुरू केल्यावरच मार्ग उघडतात. आपल्या स्वप्नांचा पाठलाग करण्यासाठी रेडी होण्याची गरज नाही. आपण जसे आहात तसेच सुरू करावे लागते. सुरुवात केल्यावर शिकता येते आणि पुढे जाताना आपली तयारी होते. आपण आपले गोल विसरतो कारण आपले लक्ष विचलित होते. परंतु जे लोक आपल्या गोलवर लक्ष केंद्रित ठेवतात तेच आपल्या स्वप्नांचे जीवन जगतात. आयुष्यात सतत असे लोक भेटतात जे म्हणतात, हे शक्य नाही, तू करू शकत नाही. पण लक्षात ठेवा, जग फक्त त्यांचे ऐकते जे आपल्या लक्ष्यापर्यंत पोहोचतात. आपण लक्ष केंद्रित ठेवल्यास कोणालाही आपल्याला थांबवता येणार नाही. अंततः यश त्या लोकांना मिळते जे अडिग राहतात, जे प्रत्येक अडचणीसहित पुढे जातात आणि कोणत्याही परिस्थितीत हार मानत नाहीत. आपल्या गोलपर्यंत पोचण्यासाठी भटकवणाऱ्या गोष्टींना दुर्लक्ष करावे लागते. आपले गोल, आपले विचार, आपली कृती आणि आपला माइंडसेट मास्टर करावा लागतो.
तर मित्रांनो, लक्षात ठेवा, यशाचा मार्ग कोणत्याही जादूमुळे मिळत नाही. ते सुरू होते तुमच्या विचारांपासून, तुमच्या निश्चयापासून आणि तुमच्या कृतीपासून. प्रत्येक छोटा निर्णय, प्रत्येक छोटे पाऊल तुम्हाला तुमच्या स्वप्नांजवळ नेते. भीतीला सामोरे जा, संदेहाला मागे ठेवा आणि सतत स्वतःला आठवण करून द्या, मी सक्षम आहे, मी करू शकतो आणि मी यशस्वी होईल. आपल्या जीवनातील बदल कायमस्वरूपी होण्यासाठी फक्त विचार करणे पुरेसे नाही, त्यावर विश्वास ठेवणे आणि कृती करणे आवश्यक आहे. आजचा दिवस, आजचा निर्णय आणि आजचा प्रयत्न हेच तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या जवळ नेणारे आहेत. मित्रांनो, तुमचे मन तुमचा सर्वात मोठा शत्रू किंवा तुमचा सर्वात मोठा मित्र होऊ शकते. ते तुमच्या हातात आहे, तुमच्या नियंत्रणात आहे. आपल्या विचारांना दिशा देऊन, भीतीवर मात करून आणि प्रत्येक दिवशी एक पाऊल पुढे टाकून तुम्ही तुमच्या जीवनात जादू घडवू शकता. तर चला, आजपासूनच सुरुवात करूया. स्वतःच्या माइंडसेटचा मास्टर बनूया आणि आपल्या स्वप्नांना वास्तवात बदलूया. कारण जे लोक स्वतःच्या मनावर विजय मिळवतात तेच जगावर विजय मिळवतात.